ठिकाणी जाऊन पाहणी करून आलेला.
सकाळी 8 वाजल्यापासून आम्ही शहरामधल्या अनेक ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत. काही ठिकाणं प्रशासनानं व्यवस्था केलेली दिसते, परंतु इथं बापट कॅम्पात मात्र गणपती कुठं ठेवायची हा प्रश्न होता आणि म्हणून आता मार्केट कमिटीला आम्ही ताबडतोब एक 4 शेड उपलब्ध करून द्यायला सांगितलेत. महापालिकेला आता ट्रॅक्टरची व्यवस्था करायला सांगितली आणि इथले सगळे गणपती जे काय आहेत, कारण की पाणी उद्या वाढलं, कारण की आपण बघतो की रात्रीत वाढायला लागले आणि यावर्षीचा ट्रेंड बघितला, आलमटीतनं पाणी सोडून सुद्धा जे मागच्या वेळी पाणी 43ला यायला पाहिजे होतं ते 41ला आलं. जे 45 फुटाची आमची जी मार्किंग आहे त्यावेळी पाणी शहरात यायला पाहिजे होतं ते 43ला आलं. म्हणजे 2 फूट या ठिकाणी फरक आता पडलेला आहे पाण्याचा. म्हणजे आम्हाला काळजी वाटते की उद्या पाऊस असा सतत राहिला तर माझी जिल्हाधिकाऱ्यांना देखील आता खासदार साहेब आम्ही भेटणार आहे दुपारी, आम्ही असणार आहे, कारण की उद्या नॅशनल हायवेवर देखील जे मागच्या वेळीचं प्रेडिक्शन होतं ते चुकणार आहे असं मला वाटायला लागलं. कारण की आत्ता 2 फुटाचा जो काय गॅप आहे म्हणजे 19 आणि 21च्या पुरामध्ये त्याच्या तो बदललेला आहे आणि अलीकडं म्हणजे 2 फूट पाणी कमी असतानाच पाणी आता ज्या लाईन्स आपण ठरवल्या तिथं आलेलं आहे असं साधारणपणे चित्र आहे.
या 2 फुटाचा फरक हा
घेतली आहे. आलमट्टीमधून विसर्ग वाढवण्यात आला आहे आता.
नाही, आलमट्टीचा विसर्ग वाढवावा. गेले 19 आणि 21मध्ये आपण सचिवांच्या स्तरावरची कमिटी त्या ठिकाणी आहे जी सातत्यानं चर्चा करत असते, परंतु आम्ही सुद्धा विनंती केली लोकप्रतिनिधी म्हणून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना, DK शिवकुमारजींनी त्यामध्ये पुढाकार घेतला आणि ताबडतोब सूचना दिलेल्या आहेत की समन्वय साधून ज्या ज्यावेळी गरजेचं आहे तेवढं पाणी सोडण्याची व्यवस्था करावी आणि त्याचा परिणाम आपल्याला दिसतोय की आत्ता देखील आम्ही काही ठिकाणी गेलो, लोक 19-21ची आकडेवारी सांगतात, साहेब पाणी सोडलं म्हणून थोडं दिलासा आम्हाला मिळालेला दिसतोय, असं साधारणपणे चित्र आहे. आता हे पाणी काल राधानगरीतलं सुटलेलं 14 तासानंतर कोल्हापुरात पोचतं, पहाटे 3ला पोचतं आणि 22 तासानंतर राजापूर आणि खाली कर्नाटकमध्ये या ठिकाणी पोचतं आणि म्हणून ह्या 22 तासाचा अंदाज घेऊन पुढचं पाणी सोडायचं नियोजन करतायत. जिल्हाधिकारी बेळगावशी देखील मी बोललेलो आहे, आपले जिल्हाधिकारी त्यांच्या सातत्यानं संपर्कात आहेत आणि मला वाटतं समन्वयानं यातून अडचण काय येईल असं मला आत्ता सध्या तरी वाटत नाही.
काँग्रेसचे सगळे खासदार
क्षेत्रामध्ये केलेलं अतिक्रमण याकडे महापालिकेचं लक्ष नाही, महापालिका परवानगी देत आहे.
नाही, नदीकडचं अतिक्रमण हा महापालिका क्षेत्रापेक्षा बाहेरचं देखील आहे आणि मला वाटतं नॅशनल हायवेनं आणि हायवे अथॉरिटीने देखील याला गांभीर्यानं घेतलं पाहिजे. अगदी शिरोलीला आपण जाताना बघितलं, उजवीकडे डावीकडे अनेक हायवेवरती रस्त्यावर उजवीकडे डावीकडे भराव टाकून जी बांधकामं झालेली आहेत ती PWD असेल किंवा नॅशनल हायवे असेल, 19 आणि 21चा अनुभव असताना सुद्धा ही बांधकामं थांबवू शकले नाहीत, हे दुर्दैव आहे.
शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, अनेक घरांची पडझड झाली. काय वाटते, मदत सरकारनं कशा पद्धतीने दिली पाहिजे? कारण चंद्रकांत दादा सकाळी म्हणतात की 2019च्या निकषाप्रमाणे आम्ही मदत.
नाही, मी काय म्हणतो की SDRF आणि NDRF या दोन निकषाप्रमाणे आपण मदत करतो. मध्यंतरच्या काळामध्ये शासनानं त्यात बदल करून मदत वाढीव देण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतलेली. माझा म्हणण्याचा एवढा, मदत पोचली का हा महत्त्वाचा आहे. कागद नुसती फिरायला नको. आता इथं आल्यावर सुद्धा लोक तक्रार करतायत की आम्हाला गणपती ठेवायला जागा त्या ठिकाणी नाही. ही जबाबदारी प्रशासनाची होती. ह्या गोष्टी तत्परतेनं त्याच वेळी करायला पाहिजे होत्या. म्हणून नुसता GR असण्यापेक्षा प्रत्यक्षात लोकांच्याकडं सानुग्रह अनुदान ताबडतोब द्यावा हा GR आहे. मला वाटत नाही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सानुग्रह अनुदान ताबडतोब कुठे या ठिकाणी दिलेलं माझ्यापर्यंत तरी माहिती नाही.
काल कर्नाटक काल.
खर्च होणार आहे त्यावर वित्त विभागानं चिंता व्यक्त केलेली आहे, कारण याचा ताळमेळ बसणार नाही असं वित्त विभागाचं म्हणणं आहे.
नाही, लोकप्रिय घोषणा निवडणुकीच्या दृष्टीनं आणि राज्याची आर्थिक परिस्थिती, आता वित्त विभागानंच त्याच्यावर आक्षेप घेतला असेल तर वित्त विभाग कोणाकडे आपल्याला मी सांगण्याची आवश्यकता त्या ठिकाणी समन्वय शासनामध्ये नाही आहे. फक्त लोकप्रिय घोषणा त्या ठिकाणी करायच्या हा प्रयत्न या ठिकाणी चालू आहे. जो धक्का जनतेनं महाराष्ट्रातल्या लोकसभेला दिलेला आहे त्या धक्क्यातून सावरण्याचा प्रयत्न होतोय, परंतु जनता त्यांना सावरू देणार नाही. जनतेला पक्कं कळालेलं आहे हे निवडणुकीसाठी सगळं चाललेलं या ठिकाणी. इतर सगळ्या योजनांवरचा खर्च कमी झालेला आहे. आता रस्त्याला पैसे नाहीत, जलजीवनच्या पाणी पुरवठ्याचे पैसे त्या ठिकाणी कमी होतील, उद्या धान्य मिळेल का नाही या राज्यामध्ये ही अवस्था त्या ठिकाणी निर्माण होईल. आणि फक्त या 2 महिन्यापुरतं या सगळ्या गोष्टी करायचा आणि एक चित्र करायचं ते लोकांना मान्य होणार नाही. नाही, मला वाटतं गेले सातत्यानं आम्ही सांगतोय की हा नॅशनल हायवे कमानीचा व्हावा अशी आमची इच्छा आहे. त्याच्यावर आंदोलनं प्रचंड झाली, केंद्रीय मंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे, अजून त्याची पूर्तता DPR होऊन नवा DPR गेलेला आहे, त्याला मान्यता मिळाली का नाही आम्हाला माहीत नाही. परंतु मला वाटतं की फ्लड मिटिगेशनमध्ये जो काय वर्ल्ड बँकेचा प्रोजेक्ट येतोय त्यामध्ये प्रामुख्यानं काही गोष्टी करणं अभिप्रेत असणार आहे. आणि मला वाटतं तो जो काही DPR तयार केलेला आहे तो माझी महापालिकेला विनंती असणार आहे की तो पब्लिक करा, पब्लिक ओपिनियन घ्या. केश ह्या पाऊस संपल्यानंतर मी स्वतः आता आम्ही आमदार खासदार पत्र लिहिणार आहोत. हा वर्ल्ड बँकेचा प्रोजेक्ट बसून जो काही तयार केलेला आहे ठीक आहे, चांगला असेल त्याबद्दल दुमत नाही, परंतु तो पब्लिकमध्ये घेतला पाहिजे. पब्लिकचं म्हणणं त्यातलं काय, पब्लिक काही सुचवत असेल की या गोष्टी करा तर त्या अंतर्गत केल्या तर मला वाटतं त्याचा फायदा पुढच्या काळातल्या भविष्यकाळातल्या पुराला होईल असं मला वाटतं.
सध्याची परिस्थिती हाताळायला सरकार.